नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आता आपल्याला मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. अर्जुन आता सदाशिव लोखंडे आणि त्याच्या बायकोला घरी घेऊन येतो. खरं तर अर्जुनला असं वाटत असतं की हे सायलीचे खरे आईबाबा आहेत, पण मात्र मालिकेत आता मोठा ट्विस्ट येतो. ती लोकं सायलीला न ओळखता प्रियाकडे जातात आणि सांगू लागतात की ही आमची मुलगी आहे. तर अर्जुन त्या सदाशिवला सांगू लागतो की ही तर तन्वी आहे, माझी बायको सायली तुमची खरी मुलगी आहे. त्यावेळेस ती बाई म्हणते की मी माझ्या मुलीला ओळखायला कधीही विसरू शकत नाही. तर प्रिया लगेच नाटकं करू लागते की हे बाई, मी तुझी मुलगी नाही आहे, ही सायलीच तुझी मुलगी आहे. त्यावर सदाशिव म्हणतो की या मुलीचा असा उद्धटपणा सिद्ध करतो की ही आमचीच मुलगी आहे. त्यावेळेस त्यांच्यावर आता कोणीही विश्वास ठेवत नसतं. ते दुसरीकडे नागराजन महिपतला असं वाटत असतं की त्यांचा प्लॅन सक्सेसफुल झाला आहे. तर अर्जुन आता विचार करू लागतो की ही लोकं तन्वीला का त्यांची मुलगी समजत आहे? कदाचित हे लोकं खरं तर बोलत नाही आहे ना, सायली यांची मुलगी नसूही शकते. त्याचमुळे सदाशिव आणि त्या बाईचा फोटो काढून अर्जुन आता मधुभाऊंना हॉस्पिटलमध्ये दाखवत असतो आणि इशाऱ्याने त्यांना विचारतो की हे सायलीचे खरे आईबाबा आहेत का? त्यावेळेस मधुभाऊ डोळे हलवून आता नकार देतात. त्यावेळेस अर्जुनचा सगळा गैरसमज दूर होतो. त्यानंतर अर्जुन रविराजलाही सांगतो की एक कुटुंब आहे ते प्रियाला त्यांची मुलगी म्हणून सांगत आहे. मला खूप मोठा संशय येतोय, अगर आपण त्यांचा डी एन ए टेस्ट केला तर? तर यावेळेस डी एन ए टेस्ट झाला तर हे सिद्ध होईल की प्रिया ही खरी तन्वी नाही आहे.